यशस्वी शिंदे हत्येप्रकरणी मोठी घडामोड. आरोपी दाऊद शेखला अटक. कर्नाटकमधील गुलबर्गामधून अटक. जालन्यात भरधाव टेम्पोने चौघांना चिरडले. अपघातात चिमुकलीसह गर्भवतीचा मृत्यू. अपघात स्थळावरून वाहन चालक फरार. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक. कायदा सुव्यवस्थेबाबत होणार चर्चा. उत्तम जानकरांनी तोंड आवरावं, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींची टीका. जितेंद्र आव्हाड हा पाकिस्तान धार्जिणा माणूस, स्वराज्य संघटनेची जोरदार टीका. राहुलच्या तर्कापुढे सरकारचे कपाळावर हात. केंद्रीय अर्थसंकल्पावर विरोधकांचा आक्षेप. सरकारकडून विरोधकांना प्रत्युत्तर. राज्यातल्या दंगलींना पवारांचा हातभार नको, राज यांनी लगावला शरद पवारांना टोला.